नमस्कार मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. पहिली इंग्रजी विषयाचा आज आपला पाचवा दिवस आहे. आपण I अक्षर शिकणार आहोत. कॅपिटल I, small I याचं लेखनसुद्धा करणार आहोत. आपण आयचं फॉनिक्ससुद्धा शिकणार आहोत. सोबतच आयपासून तयार होणारे शब्दसुद्धा आपण वाचन करणार आहोत, लेखन करणार आहोत. खूप अभ्यास आहे आपला, वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, बॉक्स फोर लाईनची वही, पॅड, पेन्सिल, इरेझर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे आपल्याला. गणित इंग्रजीचा अभ्यास संध्याकाळी करायचा शक्यतो जेवण झाल्यानंतर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्याचा घरचा जर तुम्हाला अभ्यास पाहिजे असेल तर सबस्क्राईबच्या बटनाखाली एक घंटीचं बटन असतं, ते दाबायचं, झालं मग तुम्हाला रोजचा अभ्यास भेटून जाईल. तर मुलांनो, आज आपण मम्मा I आणि बेबी I शिकणार आहोत. हे बेबी I आहे आणि हे mama I. Mama I, baby I, capital I, small letter I, capital letter I, small letter I, mama I, baby I. Okay, mama I, baby I. आज आपण कोणतं अक्षर शिकणार आहोत? मम्मा I आणि बेबी I. तर मुलांनो, आता ह्या कार्डशीटमध्ये मम्मा I आणि बेबी I किती आहे ते आपल्याला शोधायचे. चला शोधा पटकन, तुम्ही मोजा मोजा मोजा, किती आहेत मम्मा I आणि बेबी I किती आहेत बघा बरं. हे बघा, मम्मा I किती आहेत बघा, एक, दोन, तीन, चार. किती आहेत मम्मा I? चार. एक, दोन, तीन, चार. आणि बेबी I किती आहेत बघा बरं, एक, दोन, तीन, चार. बेबी I पण चार आहेत आणि मम्मा I पण चार आहेत. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, दोघंही चार चार आहेत. आता मम्मा I आणि बेबी I आपण लिहिणार आहोत. चला वही पेन घ्या सगळ्यांनी माझ्यासोबत आता I लिहायचे. आपण I लिहू. I I. आता मम्मा I मोठं घेतात बघा, दोन ओळी भरून मोठं असतं. आणि हे जे छोटं आहे हे मधली रेषा नाही, याच्यात छोटीशी एक उभी रेष काढायची आणि त्याच्यावर एक टिपका द्यायचा आहे आपल्याला. हे झालं baby I. Mama I, baby I, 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 I आणि हे आय. काय हे? आय आहे. तर मुलांनो, हे आहे ए अक्षर, पण आपण ह्याचा आवाज कसा आहे रे? ए ए ए ए ए ए ए ए ए. काय हे? ए. ए आहे याचं नाव, पण याचा आवाज कसा आहे? ए. पुढचं आपलं अक्षर आहे टी. टी, पण याला आपण काय म्हणतो? ट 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 ट. पुढचं आपलं अक्षर कोणतं आहे? यस. कोणतं अक्षर आहे हे? यस. पण याचा आवाज कसा आहे? याचा आवाज कसा आहे? पुढचं आपलं अक्षर आहे पी. पी. पचा आवाज कसा आहे? पण पीचा आवाज कसा आहे? प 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 प. पुढचं आपलं अक्षर आहे I. I. आयचा आवाज कसा आहे? E E E. आयचा आवाज कसा आहे? E E E E E E. तर मुलांनो, आता स्पेलिंग तयार करूत आपण. प ई ट पी प ई ट प ई प ई ट पीठ. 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 ट ई प टिप. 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 स आ ई प सिप. स ई प सिप. स ई प सिप.
प ॲ ट प ॲ ठ पॅट. प ॲ ट पॅट. प ॲ ट पॅट. तर मुलांनो, तुम्हाला आता माझ्यासोबत शब्द तयार करायचे आहेत. स ई प सिप. स ई प सिप. स ई प सिप. चला लिहूत आपण. स ई प सिप. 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 प ई ट पीठ. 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 चला लिहू आपण. प ई ट पीठ. हळूहळू लिहा, घाण अक्षर काढू नका, हळूहळू लिहिण्याचा प्रयत्न करा. थोडा त्रास होते पण एक आठ दिवसात तुम्हाला लिहायला येईल. प ई ट पीठ. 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 प ई ट पिठ. ट ई प टिप. ट ई प टिप. ठ ई प टिप. ठ ई प टिप. ठ ई प टिप. ट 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 ई प टिप. प ॲ ठ फ ॲ ट प ॲ ट प ॲ ट पॅट. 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 आता हे तुमचं झालं नसेल, व्हिडिओ संपल्यानंतर लिहायचं आहे तुम्हाला. आणि जर उद्याचा तुम्हाला घरचा अभ्यास पाहिजे असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायचं. त्या सबस्क्राईबच्या बटनाच्या खाली एक छोटी घंटी असते, ती पण दाबायची, म्हणजे तुम्हाला काय होईल, उद्याचा अभ्यास भेटेल.
बॅट बसमध्ये राहिली. सी सी कप कॅमलच्या तोंडात अडकला. डी डी माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे. एम एम मंकीने मँगो खाल्ला. एन एन नेलमुळे नेट फाटला. ओ ओ ओलने ऑरेंज खाल्ला, सॉरी, ओल ऑरेंज खात नाही. पी पी पॅरट पेन्सिल घेऊन उडाला. ई ई एलिफंटने इंजिन ओढले. एफ एफ फ्रॉग फॅनखाली बसला. जी जी गर्ल ग्लासमध्ये पाणी पिते. एच एच हेन हटमध्ये जाऊन बसली. क्यू क्यू क्विल वजनाला हलके असते, क्विल्ट वजनाने जड असते. आर आर रॅबिटने रोज खाल्ला. एस एस स्पून सनच्या प्रकाशात चमकतो. टी टी टॉय ट्रीखाली विसर राहिला. I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. जे जे जगमधील पाण्याने जॅकेट ओले झाले. के के काईट कीमध्ये अडकला. एल एल लेमनला लीफ आहे. यू you umbrella utensils आईने धुवून टाकले. व्ही व्ही वास व्हॅनमध्ये राहिला. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल असतात. X X Xmas tree xylophone मी अजून पाहिला नाही. वाय वाय याकच्या केसात यार्न, वाय याकचे केस यार्नसारखे गरम असतात. झेड झेड झिरो आणि झिप ह्या दोन्ही शब्दांची सुरुवात झेडने होते. तर सगळ्यांना गोष्टी लक्षात राहिल्या? ओके.